नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. झाला का स्वयंपाक का जेवण झालं कुणा कुणाचं कमेंट मध्ये सांगा. बहिणींनी, भावांनी, सगळ्यांनी सांगा. आमची भाजी शिजते यो, काही चपात्या भाकरी यायच्या सकाळच्याच. आता दोन तीन तेवढ्या भाकरी करायच्या. भाजी गव ह्याची केली वांग्याची. मायडा काकूच्यातनं वांगे आणलेली व काय ते फोडे फोडे निघल्या.
गवार लय भारी लागते बघ.
गवारदी हे आहे ती निर्मल बारा केली सकाळी दिलती भाऊजी घालवाय गेल्यावर काकूला मुठभर ती सुकी केलती. त्यातली नौका एवढीशीच उरली आता हो का, एवढीच उरल्या. एवढी कुणा नाका लागायची म्हणून हे केलं एवढं पातळ कालवून. पातळाशिवाय पोट भरत नाही. काय एवढ्या शेंगा आहे हो का अजून काय नीट करा चालू आहे.
लय शेंगा दिलेल्या काकून ग.
आणि बोलवून घेतलं तोडाय म्हणून काकू घरी शेंगा घेऊन गेले तोडून फोडी ते जायना म्हणजे आता हे इथलं होस तर करू तर तुमचं.
तू जाय ना म्हणून लवकर.
मी पिशवी घेऊन तासभर उभा राहिली होती, दिसलं नाही तुम्हाला?
आईच्या माघारी मया लावते फक्त काकू.
हा, शेंगा दिल्या तोडून. म्या काकूला बसून बसून नीट करू लागितल्या मग तिथं. म्हणलं आता आपल्या काय तर करा येते ते. काकूला बी एकटीला होत नाही करणं, पुरी करू लागते ना नाती तरी. सुना हाय त्या भाकरी कालवण जनावराचं, त्यांना बी काम आहे. त्यांच्यात बी लई जनावर आहे ती बघा, मेंढरा हाय ती, घोडी हाय ती, मसर हाय ती,
बैल आहे ते.
बैल हाय ती, सगळं आहे त्यांच्यात. सगळं करावं लागतंय त्यांच्यात बी. त्या बायासनी बी काम मुलकाची असते आणि काकूला बी असतंय. काकूचं बी वय, मी गेली तर काकू कालवण करत होती लसणाच्या कोडीचं. त्यांच्यात मस्त गवारी आहे, त्या वांग आहे, पण त्यांचं लेक खात नाही तर गवारीच्या शेंगाचं कालवण वांग्याचं, म्हणून लसूण सोलला.
शेलगाश आहे ग.
लसणाच्या कोडीचा कालवण शेलगास म्हणते ती काय <laughs>
चव लागते म्हणून खाते तर.
चव कशाला ती म्हणते ते आमचं पोट बिघाडतं म्हणते ती. मी म्हणलं एवढ्या मोठ्या घरच्या शेंगा आहेत त्या, आम्ही म्हणलं ह्या कोसाचं त्या कोसाला आलो शेंगा न्यायला, तुम्ही म्हणलं शेंगा असून लसणाच्या कुडीचं कालवण खाताय. आम्हाला म्हणजे चार सुद्धा वाजू देणार नाही त्या शेंगा खाल्ल्यावर. ते लसणाच्या कुडीची आमटी खात बसली होती. भाकरी चालू होत्या त्यांच्या. आता मी आले तिथनं ना, आता आमच्या करायच्या त्या अजून लवकरच ती जनावर राखून येते ती, वाऱ्यानं वाऱ्यानं भुका लागते त्या. ते दुपारचं येत नाही ती वाटतं भाकरी बिकरी संग. आमच्याकडे बी जनावराकडं जाणार माणूस जेवून जातंय दुपारचं, म्हणून जरा शांत असतंय. भाऊजी बी जेवून गेलं बरं का आता, तरी सकाळच्या भाकरी होत्या.
वाढ मला कालवण.
कालवण वाढू काय तुम्हाला? आणा एक ताट. वांग शिजलं नसेल रसा देते.
दे काय शिजलंय दे.
शिजलंय वांग.
सकाळ धरणं पाताळ कालवण नाही, पोट भरलं नाही.
मग आमचं बी बरं ना बाया. कालवणाला काय नव्हतं, ते सोयाबीन होतं, सोयाबीनचं पाताळ कसं करावं?
अगं सकाळ लागले, सकाळ धरणं पाताळ.
भाकर देऊ काय तुम्हाला?
नाही हाय चपाती. चपाती चपाती दे की.
चपाती दे ना का.
चपाती त्यांना बी आवडती भाकर, पण विचारलं. सकाळी भाकरच खाल्ली बरं मी.
सकाळी भाकरच खाल्ली आहे मी.
हे का ताटती करा मग.
का खातो वाऱ्यान लय भुका लागते त्या.
लागते ना. कुठं आज दुपारी जेवला बी नव्हती तरी.
तेच की, वारं लय सुटलंय अफाट.
आम्ही खाल्ला होता भात थोडा थोडा. मला
सकाळी मी ते गडबडीत पोरी मोनाचा जन्माचा दाखला काढायला म्हणून गडबडीत तसं जेवलो.
काढला की दाखला, पर आधार कार्ड अजून काढायचं आहे की तिचं.
शाळेत घालायची आधार कार्ड लागतं या.
ह्याच्या मागंदीच काढाय पाहिजे होतं बरं, काय डोक्यातच आलं नाही आधार कार्ड काढावं म्हणून. ते आता शाळेत लागल्यावर आलं ध्यानात, आधार कार्ड लागतंय बाबा. अनुराधाचं काढलं आणि तिचा पहिला नेला जन्माचा दाखला, त्याच्यावर शाई लागली म्हणून चालत नाही म्हणली ती, कसलं रिजेक्ट करते ती म्हणली. आता
चालणाऱ्याच मस्त चालतंय, गोरगरिबाचं चालवत नाही ती.
बापूचं आणि मोनाचं काढायचं अजून. अनुचं तर जन्माचा दाखला तिकडं निघतो या ह्याला कशाला नाही पंढरपूरला, तिथं जन्मली पंढरपुरात अनुजा. अनुजाचा आणि अनुराधाचा जन्म पंढरपूर मधला आहे. ते त्यांची नोंद तिकडंच झाली आहे ग्रामपंचायतला पंढरपूर.
नगरपालिकेला.
होय, अशाच होती नोंद कोणाला ठाव.
गावाला ग्रामपंचायत आहे, पंढरपूर नगरपालिका आहे ग.
होय, मग आपल्या इथं ग्रामपंचायतमध्ये आहे गावातल्यांचं ना.
आपलं ग्रामपंचायत आहे.
मग त्यामुळं मला वाटलं तसंच बा. शिजलंय का वांग?
शिजलं.
करू का पण?
कर, चांगलं झालं करवून.
ते ताट कशाच झालंय का चांगलं? चांगलं काय चटणी मीठ टाकलं तर का कालवण चांगलंच होतंय. अजून हे करायचं या तिखट करायचंय, काळा इसूर ऑर्डर आले ते.
कधी उद्या बनते का तुम्हाला?
बनवायला लागतंय तसंच एक जणाला.
सवासणी येते ना आणि या.
एक जणांना जायचं स्वयंपाक करायला आणि एक जणांना भाजायचं. जेवून येऊन का होईना कराय कुठाय जावा.
आधार कार्ड काढायचं आहे जायचं.
आधार कार्ड काढा जायचंय.
होय अहो.
घरचा स्वयंपाक आहे, कपडे येते, लेकरं येते.
स्वयंपाक हे 11-12 वाजता तर होतं इथलं. तुम्ही जावा आधार कार्ड काढायला, मी जातीच घरचं करून स्वयंपाक करायला.
हम्म.
हो कुसलं या याला ग, लय चावायचं.
देशी शेंगा त्या.
हात नुसता इथं लागलाय तरी चुनचुन उठाय. साबणानं हात धुवायला. देशी शेंगाला कुस माहिती पण चवीला लागतंय की खायला हीच.
हे निबार असल्याने वाटतंय, पर शिजली का शेंग? सुकी शेंग तर लय भारी लागते ही देशी. आता उद्या काय उपास आहे तर शाबू तर आणताय का जाऊन गावात आता जेवण करू मग?
बरं बरं, आणतो.
शाबू संपलाय आता. ही सवासणीचा महिना असल्यामुळं शाबू लागतोय. आता तिघ जण आहे आपण उद्या. भाऊजी नाही म्हणतात मी गण राहत, एक जण गण सांगितलंय. तुम्ही राहा आणा, आम्ही दोघं सवासणी.
किलोभर घेऊन येऊ का?
हा, किलोभर आणा की. पोरं ही खाते तिकडून तिकडून. लायलन राजगिराच लाडू आहे, पण तसलं काय कुरकुर फुरकुर खा वाटतंय बे. शाबू जरा असला म्हणजे बरं वाटतंय. आता भिजू घातला म्हणजे सकाळ चांगला भिजतोय हो.
हम्म.
लवकर मग पुन्हा आधार कार्ड बी तुम्ही डिगीजीला काढाय जायचा.
9ला घालायचं म्हणजे 12-1 वाजता माघारी येतो.
उघडाय तर पाहिजे.
9ला उघडत असत.
10-11 पुढं.
अजून आजच्या वाणी उद्या अजून रहित बीत होतंय का कुणाला?
का?
काय सांगावा तुमचं.
अगं, दाखला काढा गेलो, वेळ गेला तिथं. त्यात घेतली पानपट्टी घरपट्टी भरून.
आल्यावर बी जावा जावा म्हणलं तर 5 मिनिटं बसला होता, वर झाला पाऊस चालू.
पैसे नव्हतं, दुसऱ्याकडून मागून घेतलं.
काय करायचं?
काय साड्या उगाच आणल्या बाया.
मला तसं वाटायला.
आज पैसे मला तिथं कस तरी वाटायला लागलं, पण आता काय करायचं म्हणलं.
तुम्हाला नको म्हणतो तर तुम्ही.
तुम्हीच नेलं साड्या घ्या म्हणून, तुम्ही घेत होता तसल्या, मग आम्ही फक्त जरा अशा काढल्या.
तुम्हाला हलक्यातल्या घ्या म्हणलं दोन तीनशे.
तुम्ही चार काढल्या होत्या मग त्यातल्या, मग आम्ही दोनच घेतल्या चांगल्या.
तरी 350 350 उलट्याला जादा जात होतं.
हं?
4 3 3 6 9
कशाला?
नाही, ही 900-900च्या
1800.
1200 झालं.
आहे त्या.
हा.
ही 900-900च्या आहे त्या. मग ती 300 300 म्हणल्यावर 300 300 600 600 600 1200 झालं.
600.
1200.
हा, 1300 जर गेला 1300 1400, तरी 200-300 रुपये जादा गेले, 400 म्हणाले.
500-600 रुपये जास्त घालवलं.
जाऊ द्या, काय आम्ही का तीन तीनदा घेतोय का सारख्या? तुम्ही पहिल्यांदा घेतली असेल असली भारीतली साडी.
काय ह्याच्या आधी का तुम्हाला घेतलं?
भारीतल्या असल्या का घेतल्या होत्या?
काय?
भाऊजीच्या लग्नात मला एक घेतली चडचण मधली, त्याला दोनच निर्या पडत होत्या.
<laughs>
अवघड आहे बाबा.
घेतले नाही तुम्ही साड्या, अवघड आहे बाबा. काय आता खोटं बोलू नका, रिटर्न बोलू नका.
भारीतली साडी घेतलीच नाही ती.
घेतले बारके, आता नेसायच्या साड्या घेतल्या होत्या.
हा, आत्यानं घेतली होती बघा मला पहिल्या सक्रातीला, छान घेतली होती साडी. तर जरा मित्रांनो, शेंगा नीट करायला चालू आहे ते, आपला व्हिडिओ बी मोठा होतोय. तर आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.